Pachora तालुक्यातील महसूल विभागात मागील आठवड्यात जवळपास एक कोटी वीस लाख रुपयांचा शेतकरी अनुदान घोटाळा चव्हाट्यावर आलेला असतानाच आज पुन्हा Pachora तालुक्यातील कोकडी गावातील तक्रारदार यांची पोट खराब म्हणून दाखल असलेले क्षेत्र, ज्यामुळे या क्षेत्रावर नैसर्गिक आपत्ती नुकसान भरपाई आणि शेतीविषयक कर्ज मिळत नसल्याने ते पोट खराब क्षेत्र गाव नमुना नंबर सात बारा वहिताखाली लावणे कामीचे काम करून देण्याच्या मोबदल्यात पंधरा हजारांची लाच मागून पाच हजार अगोदर स्वीकारले व आज दहा हजार रुपयांची लाच स्वीकारताना Pachora प्रांताधिकारी कार्यालयातील सहाय्यक महसूल अधिकारी गणेश लोखंडे यांना आज दिनांक दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी सव्वा चार वाजेच्या सुमारास अँटी करप्शन ब्युरो लाचलुचपत प्रतिबंधक विभाग जळगाव यांनी रंगेहात पकडले आहे. ही कारवाई जळगाव लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे अधिकारी पोलीस उपअधीक्षक योगेश ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली पोलीस निरीक्षक हेमंत नागरे, भूषण पाटील, राकेश दुसाने व अमोल सूर्यवंशी यांचे पथकाने सापळा रचून यशस्वीपणे पार पाडले असून Pachora पोलीस स्टेशन येथे भ्रष्टाचार प्रतिबंध अधिनियम या कायद्याखाली गुन्हा नोंदवण्याचे काम सुरू असून या घटनेमुळे Pachora महसूल विभागाचे अजून धिंडवडे निघाले आहेत. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.